अकोल्यात शेतमजुरीसाठी गेले आणि तिथं हातात फक्त कोयता होता, तिथंच अचानक समोर आला नाग. ज्वारीच्या घडीतून डोकावलेला नाग पाहून संपूर्ण शेतात खळबळ उडाली. जनुना गावातील या घटनेने शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले.
सध्या अकोला जिल्ह्यात ज्वारी काढणीला वेग आला आहे. मात्र जनुना गावातील शेतकरी अनिल जामोदकर यांच्या शेतात कापणी करताना घडलेली एक घटना सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. ज्वारीची काढणी सुरू असताना अचानक एका मजुराच्या समोरच्या घडीतून नाग बाहेर डोकावला. ही झलक पाहताच काही क्षणाकरता मजूर भयभीत झाले. काही जणांनी ओरडून इतरांना सावध केलं. शेतात उपस्थित इतर नागरिकांनीही धाव घेत सुरक्षित अंतर राखून परिस्थिती हाताळली. काही वेळा स्थानिक नागरिकांच्या मदतीने नागाला कुठलीही इजा न करता शेताबाहेर सोडलं. या घटनेमुळे जनुनात काही काळ वातावरण तणावपूर्ण झालं. मात्र नागाच्या सुरक्षित स्थलांतरणानंतर सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला.
शेतीच्या कामात अशी संकट ही अनपेक्षित असतात, मात्र जनुना गावातील नागरिकांनी दाखवलेली संयमित व जबाबदार भूमिका ही खरंच कौतुकास्पद आहे. जीवाची पर्वा न करता निसर्गातील प्राणी सन्मानाने वाचवण्याचा हा प्रयत्न साऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरतो.